तुम्ही पण त्यातलेत का? तुम्हाला ज्वारीची भाकरी खाऊ वाटत नाही तर मग पहा. अरे बापरे, कोथिंबीरच कोथिंबीर. हे पहा, आपण आता याच्यातली थोडीशी कोथिंबीर काढून घेऊ ज्वारीच्या भाकरीला लावायला, जेणेकरून तुम्ही ज्वारीची भाकरी आवडीने खाल. पावसाळ्यामध्ये जास्त कोथिंबीर येते आणि बाजारातही स्वस्त भेटते, त्यासाठी आपण कोथिंबीर आणून आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त याचा उपयोग करावा. सर्वात प्रथम कोथिंबीर धुवून घेऊ. मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. याला आता कट करून टेंटडान. काही नवीन करायचं नाही याला, आपण भाकरीला पीठ मळून घेतो तसं छान असं पीठ मळून घ्यायचं. ह्या दिवसात कोथिंबीर कोंद कोथिंबीर ही जास्त येते आणि स्वस्त असते, त्याचा काहीतरी आपण फायदा करून घेऊ. असा साधा आपण आता उंडा तयार केला. ह्या उंड्याला आता आपण भाकरी अशी थापून घेऊ. हे पहा, आणि मुलंही भाकरी खात नाही तर त्यांना हे अशी केली तुम्ही भाकरी काहीतरी वेगळी तर मुलंही खातील. आणि महिलांसाठी तर एकदम चांगलं आहे, कारण त्यांना पाळी वगैरेचे वगैरे प्रॉब्लेम राहतात, तर डॉक्टर सांगतात कोथिंबीरीचं ज्यूस प्या, तर आपल्या ज्याने करणं होत नाही कोथिंबीरीचं ज्यूस, तर साधं काही नाही, कट करायची कोथिंबीर, भाकरी घ्यायची अशी थोडीशी थापून घ्यायची, त्यावर असं आपल्याला आवश्यक आहे तेवढी कोथिंबीर आपण टाकू टाकू शकतो. आपल्या आपल्याकडं जे जेवढे उपलब्ध कोथिंबीरीनुसार टाकून घ्यायची. आणि एक्स्ट्राच आपल्याला ज्यूस महिलांना तर करणं होत नाही, समज त्यांना इतर कामं असतात, जॉबवाल्यांना जॉब राहते आणि हाऊसवाईफलाही घरातलं काम राहते. मग हे असं मी टाकून घेतले कोथिंबीर. आता थापायचं, थापून घेतले की छान असे होते. आणि कोथिंबीरीचा अजून एक फायदा आहे की महिलांना चेहऱ्यावरती वांग वगैरे आलेले असतात, त्यांनी हे कमी होऊन जातात. त्यासाठी आपल्या आहारामध्ये कोथिंबीरीचा जास्तीत जास्त महिलांनी समावेश करावा. तसेच मुलांनाही याची आवड लावून द्यावी. मुलंही भाकरी खात नसतील तर अशी भाकरी केली तर नक्की खातील. याच्यावर अजून आपण काही एक्स्ट्राचे टाकू शकतो, चटणी वगैरे, पुन्हा मी जिरे टाकू शकता, मिऱ्याची पावडर टाकू शकता. हे पहा, माझी भाकरी तयार झाली. ही अशी थापून घ्यायची आणि कोथिंबीर थोडीशी कोरडी धुवून कोरडी करून घ्यायची, म्हणजे भाकरी वल्ली होत नाही. आणि महिलांनी नक्की करून पाहावं. कोरडी कोथिंबीर खाऊ शकता आपण भाकरीला वगैरे तोंडी लावण्यासाठी. आणि चेहऱ्यावरचं आपलं तेज जे असतं तेही वाढतं आणि पाळीचे प्रॉब्लेम वगैरे असतील काही त्याची सुधारणा होते. आणि मुलांसाठी तर छानच आहे आणि आवश्यक आहे. हे अशी मी भाकरी टाकून घेतली, अशी टाकून घ्यायची साधी.
आता यावर आपण पाणी लावून घेऊ. आणि असं म्हणतात की आता आयुष्य वाढवायचं असेल तर ज्वारीची भाकरी जरूर खा. आणि ज्वारीची भाकरी थोडीशी अशी कशी चवीला जरा पानचट लागते, त्यामुळे सहसा लोक याला खाण्याचं टाळतात. पण हे आता ज्वारीची भाकरीच डॉक्टर लोक सहसा खायला लावतात शुगरवाल्यांना, तर जरूर खा असं म्हणतात. हे झालं आपलं आता पाणी लावून. यावर आता आपण कोथिंबीर अशी अजून पसरून घ्यायची. आणि ह्या दिवसात जास्त कोथिंबीर असते, हे जरूर करत जा. आणि स्त्रियांनी उन्हामध्ये जातात तेव्हा स्त्रियांच्या चेहऱ्यावर जो वांग आलेला असतो तो उन्हात जाताना वाढतो. त्यासाठी काय करायचं, महिलांनी सनस्क्रीन लावूनच चेहऱ्यावर बाहेर पडायचं, जेणेकरून ते वांगाचे फ्लावर आल्यासारखे चट्टे राहतात ते म्हणजे वाढणार नाहीत, वाढत नाहीत ते. नाहीतर सगळ्या चेहरा जे किती सुंदर असला तरी चेहरा पूर्ण काळा होऊन जातो महिलांचा. त्यासाठी ही कोथिंबीरीचं भाकरी वगैरे अशी जरूर खात जा. आणि ज्यूस करणं झालं तर ज्यूस तर बेटर आहे, ज्यूसही करून पित जा. पण सहसा कसं आपल्याला वेळ भेटत नाही, त्यामुळं सोपी साधी पद्धत आपणच आपली अवलंबायची. आता भाकरी आपण अशी पलटून घेऊ. बघा किती छान कलर दिसतोय, हिरवा हिरवा. माझी मुलगी तर ही आवडीने खाते, मी तिला करून देत असते. हे पहा, शाळेत डब्याला वगैरे मुलं जर खात नसतील तर हे डब्याला करून दिले की खातात आणि पौष्टिकताही वाढते. मी आधी असा एक व्हिडिओ करून टाकलेला आहे, पण आता तो व्हिडिओ सहसा चालू याच्यामधील व्हिडिओ पाहतात. मागचा व्हिडिओ आहे उन्हाळ्यामध्ये करून टाकला, तर तेव्हा कोथिंबीर जास्त उपलब्ध नसती, आपण थोडीशीच त्याला लावली होती. पण आता खूप कोथिंबीर एक जुडी, मोठी जुडी दहा पंधरा रुपयाला भेटते. मी तर ह्यावेळेस खूप कोथिंबीर आणली आणि कोथिंबीर वडी वगैरे असंही आपण त्याचं करू शकतो. हे पहा, छान अशी भाकरी आपली भाजलेली आहे. आणि एक आपण हे भाकरी झाल्यानंतर छोटंसं पीठ उरते बघा, आणि ते आपल्याला शेवटची भाकरी कसं महिला पहिल्या छोटी करायच्या, ती छोटी भाकरी करू नये असं म्हणतात. मधी करू शकता पण शेवटी करू नये म्हणे, आपल्या टका आहे असं म्हणतात स्वामी समर्थ ज्याच्यात आहे की घरामध्ये गरिबी वगैरे येते. त्यासाठी चपाती असो की भाकरी असो, छोटी भाकरी आधीच करायची, नंतर करायची नाही. एक्स्ट्राची एक झाली तरी काही हरकत नाही, पण छोटी एक छोटंसं आपण देवाला नैवेद्य केल्यासारखं टाकतो ना, तसं टाकायचं नाही. त्याची एक भाकरी पूर्ण भाकरी बनवा, अशी छोटीशी भाकरी बनवू नका. आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य येते त्याने. आमच्या पहिल्या आज्या वगैरे तसं करायच्या, आम्ही पाहिलेलं आहे. तर आता आम्हाला माहिती झाली तर आम्ही असं, मी सहसा तर मी करतच नाही, ते टाळते आता मी. मीही करायच्या आधी मला माहिती नव्हतं, तुमच्यासोबत मी हे शेअर करत आहे, ते तुम्ही नक्की तसं करू नका, पूर्णच भाकरी बनवा. हे पहा फ्रेंड्स, आपली भाकरी तयार झालेली आहे छान अशी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसऱ्यावर जरी व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट करत राहा, म्हणजे मी त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवेन. माझे व्हिडिओ सहसा कसे असे ओरिजिनल याच्यावरच राहतात. आता हे यूट्यूबला तर भरपूर व्हिडिओ आहेत, पण ते चमचमीत पदार्थ, पुन्हा वेगवेगळे त्यांनी त्यांचे प्लेट वगैरे आणलेले असतात. मी काही नाही, जे आपलं घरी आहे त्याचंच तुम्हाला ओरिजिनल करून दाखवते. आणि यामध्ये वेगवेगळ्या टिप्सही तुम्हाला सांगते, त्या तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवश्य ट्राय करा, वापरा. आणि माझ्या व्हिडिओला तुमच्यापर्यंत दुसरे व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करत राहा. चला तर फ्रेंड्स, बाय. तुम्ही आता नक्की अशी भाकरी बनवून पहा. Bye friends.